घरफोडीचे तीन गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई. सराईत आरोपींकडून छप्पन हजारांचा मुद्देमाल हस्तगत, अडतीस गुन्ह्यांची नोंद. नंदुरबार शहरातील हॉटेल हिरा गार्डन येथे झालेल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले असून या गुन्ह्यासह आणखी दोन गुन्हे उघड करण्यात आले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात शांताराम प्रताप कोळी, राहणार पाडसे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या सराईत आरोपीस अटक केली आहे. त्याच्याकडून एकूण छप्पन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल हिरा गार्डन, उपनगर पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याने छताचा पत्रा उचकटून प्रवेश करत त्रेचाळीस हजार व डी व्ही आर चोरून नेले. गुन्हा उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार भादवी अंतर्गत दाखल करण्यात आलाय. तीस जून दोन हजार पंचवीस गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शांताराम कोळीला बसस्थानक परिसरातून अटक केली. जप्त मुद्देमाल रोकड त्रेचाळीस हजार, Redmi mobile, C C T V D V R. आरोपींकडून मिळालेल्या बॅगेची तपासणी केली असता वरील मुद्देमाल आढळून आलाय. आरोपीची कबुली. शांताराम कोळी याने सदर हॉटेलमध्ये यापूर्वीही दोन हजार चोवीस घरफोडी करून बेचाळीस हजार व डी व्ही आर चोरल्याची कबुली दिली. याशिवाय नवापूर शहरातील दारू दुकानात घुसून पंचवीस हजार चोरी केल्याचेही मान्य केले. एकूण तीन गुन्हे उघड झालेत. उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस, उपनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळ दोन हजार चोवीस, नवापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहा दोन हजार पंचवीस. सराईत गुन्हेगार शांताराम कोळी हा रेकॉर्डवरील सराईत चोर. विविध जिल्ह्यांमध्ये एकूण अडतीस गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपासासाठी आरोपी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात पार पडली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, हेड कॉन्स्टेबल मुकेश तावडे, दादाभाई वाघ, बापू बागुल, मोहन ढमढेरे आणि अभय राजपूत यांचे मोलाचे योगदान राहिले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.